जय श्रीराम. तर बघू शकता इथं नाव काढलेलं आहे खाली. बघा, तर सगळीकडे असे पंत्या लावल्यात, माळा पण लावल्यात बघा बाहेर. हो हो, छान छान. हो हो. <laughs> मामांचं चाललंय छान करा. तर आहे तिकडं मामा. तर व्हिडिओ चाललंय. तर सगळीकडे लावल्यात बघा पंत्या. तिकडं पण पलीकडे चाललेत अजून पंत्यात.
रामचंद्र जी महाराज के भरे दरबार में विभीषण ने
तर बघू शकता इकडे बाहेर पण आहे,
क्या तेरे में भी राम है?
बाहेर पण चाललेत.
हनुमान जी ने श्री राम का नाम लिया और सीना
तर म्हणलं चला काढू एक व्हिडिओ. जय श्रीराम सगळ्यांना. तर आताच हरिपाठ झाला, हरिपाठ नंतर दिवे लावलेत. तर बघू शकता ही दुसरी दिवाळी साजरी झाली. तर सगळे फोटो काढतात, पण ही आठवण राहत राहते ना. तर बघू शकता.
विभीषण मैं तुझको आज दिया और बोले ले दे।
तर बाहेरच ही तर बघू शकता, बाहेरचं पण किती छान वाटतंय ना.
उसमें छवि सिया हूँ मैं राम सुमरन करूँ सिया सिया राम का सदा।
तर सगळ्यांनी फोटो वगैरे काढलं मस्त वगैरे. तर आजचा दिवस खूप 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 छान असा गेला. तर बघू शकता कशी पंत्यांमुळे रोषणाई आली, बघू शकता. तर चला बाय सगळ्यांना.